या उज्जैनीचा राज सिंहासनी विराजमान होतात. हे माझ्या कुलदेवत आहे, तुझ्या पवित्र आणि पूजा देणे उज्जैनी सम्राट राजा युधाजित याचा साष्टांग प्रणिपात. तुझी कृपा पर्वताची पूर्व पुण्याई आणि आई बापूच्या कृपेचा भयंकर कमाल या युधाजितच्या पाठीच्या असल्या कारणानं या माझ्या संपूर्ण उज्जैनीच्या साम्राज्यात कुणाला कशाची कमतरता नाही. तर माझ्या बाल प्रतिदान आनंदाच्या डोलच्या डोलाने डोलतंय आणि त्याने करावं आज त्रैलोक्यात युधाजितच्या नावाचा डंका वाजतोय. त्या माझ्या ख्याती कीर्तीला जीवनात केव्हाही तडा जाऊ नये याची दक्षता घेऊन मी एक एक पाऊल जपून टाकतोय. जनहितासाठी धडत आहे, पण का कोण जाणे कुणीतरी खरंच म्हटलंय, एकाचा उत्कर्ष नेहमी दुसऱ्याच्या नेत्रीत सरत असतो. आमच्या बाबतीत हेच घडलं. हे आमचं वैभव, हे आमचं ऐश्वर आमच्या वैऱ्याच्या नेत्रीत सरू लागलं आणि यामुळे हे साम्राज्य नष्ट व्हावं याचा दुष्ट हेतून कैकाने आक्रमण केलंय. पण आम्ही डगमगलो नाही. जनहितासाठी लढा दिला, वैऱ्याला प्रतिकार केला, वैऱ्याचा मनात तडाखा करून अबाल प्रजेला सुखी केलं. याचा नेमका परिणाम राजा युधाजित हे नाव जरी वैऱ्याला ऐकलं असेल तरी त्या वैऱ्याच्या अंतःकरणात एकसारखा थरकाप निर्माण होतोय. अशी आमची ख्याती आणि कीर्ती आहे. पण विचार करतोय साम्राज्याच्या कालावधीचा. आजचा दिवस प्रातःकाळपासून या क्षणापर्यंत एकसारखे अपशकुनाचे कहार मारते. नेमकं काय घडतंय आता विचार. ताई लीलावती, तू आणि या अवस्थेत मला सांग,
अरे मी काय कशासाठी आले तुला माहित नाही.
तुला दुःखी पाहिलं आणि अनेक यक्ष प्रश्न आमच्या तरी ताई काय बोलतो मी? तुझ्या मस्तकीचा मळमळ, तुझा हिरवा तुला, तुझा मणी मंगळसूत्र, काय झालं ताई?
दादा
काय झालं? बोल लीलावती, काय झालं? काय?
ज्यांच्याशी संसारातील सुख संसारात घेऊन ते थोरला मिळाले. माझे सौभाग्य ते दोघं
अयोध्या नरेश, तुझा पती परमेश्वर राजा ध्रुवाचा यांचा अंत झाला. ताई,
सांगा तरी कसा गोष्टी.
काय परमेश्वराची इच्छा कोण जाणे? एक कुणाच्या हातीने एक बंधू म्हणून भगिनीच्या पाठीशी खंबीर उभं राहणं हे माझं प्रीत आहे, मला कळतंय.
दादा
अरे एक सांगू तुला, चुकलीस तू.
काय सांगायचंय?
हा, अगं तू कुणी सामान्य स्त्री नव्हे, एक महाराणी.
काय चुकले रे?
दुःखाचा डोंगर तरी तुझ्यावर कोसळला तरी आज जनता पोरकी झाली. जनता म्हणजे तुझा संताप आणि अशा संकट समयी त्या जनतेला सावरायचं सोडून तू माहेरी का आलीस?
वा, तुला सुद्धा आता सगळ्यांचा त्यांचा तिकडचा पुळका यायला लागला.
तू काय बोलतेस तू?
म्हणजे मी कोण?
ताई,
माझं लग्न करून दिलं कशासाठी दिलं होतं?
अगं पण दुर्दैवानं हा प्रकार घडलाय, त्यात माझा दोष आहे का?
तुझा दोष नाही, माझ्या नशिबाने घडले. पण रडत आले ती माझा नवरा मेला म्हणून नव्हे, समजलं?
काय म्हणताय? दुःखाचा डोंगर तुझ्यावर कोसळला आणि या तारुण्यात वैराग्याच्या पंक्तीला बसली तरी सुद्धा पतीचं निधन झालं म्हणून रडत आली.
हे बघ, नवरा मेला ना, क्षणभर दुःख काढलं, पण ते परवडलं. त्याच्यापेक्षा शतपटीनं दुःख झाले ज्या कारणानं ना, त्याचं कारण ऐकल्यानंतर तू सुद्धा भळभळा भळभळा रडशील.
ताई, मी कुणाच्या बाजूला बोलतोय असा अर्थ नव्हे. बहिणीवर येणारा प्रत्येक संकटाला तोंड देणं आणि बहिणीला सुख देणं हे माझं प्रीत आहे.
होय ना?
पण तुझं सौभाग्य तर मी देऊ शकत नाही ना.
बहिणीचं सुख हवंय ना? दादा, अरे तू नुसता विचारच करतोय, पण जळलं मेलं सुख संपलं, गेलं ते माझ्या नशिबातलं.
हा काय तू केलं नाही ताई, ते घडलं ते कुणा मानवाच्या हाती न होत, पण पुनश्च तुझ्या उज्ज्वल भवितव्यासाठी, या माझ्या भाच्याच्या भवितव्यासाठी आणि जनतेच्या हितासाठी दुःख गिळंकृत करून तुला खंबीर बनायला हवं.
नाहीतर काय?
नाटक एक नाट्यप्रेमी त्यांनी माझ्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी दुसऱ्याचा कोणत्या संकट की जेणेकरून या तुझ्या तोपर्यंत तुला खाऊ घ्यावी लागली.
दादा, आता माझं वाटेल तर झालं तरी चालेल,
हा का
नवऱ्याच्या मागून मला जर मृत्यू आला ना तर हा असा स्वर्गाची पायरी चढेल.
म्हणजे नेमकं काय म्हणायचंय?
पण दादा, ज्या गोष्टीमुळे मला दुःख होत आहे ना ते मात्र सहन करून घेणार नाही मी.
हा कोणतं दुःख?
अरे मला सांग, माझं लग्न होण्या अगोदर सगळ्या अटी मान्य झाल्या होत्या ना मला?
आजही मला आठवतंय, शिकार साध्य करण्यासाठी अयोध्या नरेश राजा ध्रुवचंद्र अरण्यात गेले. तू वनशोभा पाहायला गेले होते, त्यांनी तुला पाहिलं, तुझ्यावर आसक्त झाले आणि तुझ्या हात बघण्यासाठी ते माझ्यापर्यंत आले.
बरोबर
त्यावेळी माझ्याकडे होते की राजे, तुमचं प्रथम लग्न झालंय, तुम्हाला एक मुलगा आहे, असं असताना जर माझी भगिनी मी तुम्हाला द्यायला हवी तर माझ्या भगिनीला जो मुलगा होईल तो अयोध्येचा वारस ठरायला हवा.
होय ना?
हो, ही आहे.
मग आता तिकडे सगळी परिस्थिती बदलली आहे.
काय?
अरे जेव्हा नवरा मेला ना तेव्हा गुरुदेवाने कुणाचं नाव घोषित केलं माहित आहे?
हो, कोणाचा?
त्या त्या सटवीच, माझ्या सवतीचा मुलगा.
कोणाचा?
अरे नाव घोषितच करून थांबले नाही दादा, तळपायाच्या मस्तकाला गेली.
काय केला त्याने?
अरे त्याला बसवी ना सुद्धा बसवी नाही.
असंभव! असंभव! काय लीलावती, माझा भाता हत्याने आज सध्या होईपर्यंत अयोध्येच्या राज्याची धुरा त्यांनी तुझ्या हाती द्यायला हवी.
हो अर्थातच
तसं केलं नाही.
तसंही केलं नाही. उलट तो अधिकार मला विचारण्या अगोदरच त्या सवतीच्या मुलाला देऊन मोकळे झाले. आणि त्याच वेळी मी प्रतिज्ञा केली आहे, एक तर राजा म्हणून माझा मुलगा बसेल, नसेल तर माझा मुलगा मोठा होण्या अगोदर मी राजसूत्र घेऊन बसेल.
काय म्हणून
कोणीच मान्य केलं नाही. अर्थात मी प्रतिज्ञा केली दादा, बसेल तो तुझा भाचा आणि माझा मुलगाच बसेल, मी प्रतिज्ञा केली आहे.
काय प्रतिज्ञा केली? आज प्रतिज्ञा तू केली आहेस.
यासाठी यासाठी दादा तू प्रयत्न करायला हवे.
प्रति प्रतिज्ञा या युधाजितचे लक्ष देवडाय भूताला भविष्यात आहे. कदाचित पूर्वेला उगवता भानू पश्चिमेत उभे आकाशातील नवलख तारांगणा कदाचित जलमय होती, जलाचर प्राणी आकाशात भ्रमण करू लागतील, चंद्र शीतलता सागर मर्यादा थोडे.
बरोबर.
युधाजित बोललेल्या शब्दात ते करणार नाही. तू इथंच राहा, मुलाचा तुझा अधिकार ज्यावेळी मिळून जाईल त्याच वेळी पुन्हा येईल.
झालं की नाही माझ्या मनासारखं? उगाच नाही, माझा स्वभावच तसा आहे. काही सुख मिळवायचं झालं ना तर उगाच इकडे तिकडे हातपाय हलवत बसायचं नाही. सगळं मिळवायचं ते कसं बसून मिळवायला हवं. पण हे आणखी कुणाला शक्य नाही हो, मलाच शक्य आहे, उगाच नाही. आता मी ज्या गोष्टीसाठी प्रतिज्ञा करून मोकळी झाली ना, आता केलेली प्रतिज्ञा त्यासाठी माझ्या दादाने सुद्धा प्रतिज्ञा करून मोकळा झाला. आता पोळी भाजायला काय हरकत आहे? उद्याच्या जगात होणार तो माझाच मुलगा हो राजा, तो तो सटवीचा नाही. उद्या राजा म्हणून माझ्याच मुलाला नमस्कार करणार आहे. नाही, पण हे जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत माहेर सोडणारच नाही. आणि या बंधूचा पाठलाग तोही सुखासुखी सोडून देणार नाही. जोपर्यंत बोललेले शब्द सत्य करत नाही तोपर्यंत माझं दुसरं.
अयोध्येवर शोककळा पसरली गेली. प्रसंग म्हटल्यावर तो माणसाच्या जीवनात सदैव त्यानं उभा राहतो. नाट्यस्मो करताय प्रसंग निर्माण झालाय खरा, पण अखेर त्याच प्रसंगात राहण्यापेक्षा ज्या सर्वानुमते ठरलं गेलो की अयोध्येचा राजा कोण असेल तर सुदर्शन, आणि म्हणून कालावधी लोटला गेला. या अयोध्येची सूत्र या सुदर्शनच्या माती दिली. दुःखाचा विचार करण्यापेक्षा या माझ्या जनतेचा विचार करून या जनतेला प्राधान्य काय आहे.
आश्चर्य वाटलं, रोज सिंहासनावरून तुला फेकून टाकला म्हणून.
मामा तुम्हाला प्रणाम करतोय.
कोण बाबा?
या राजकीर्तीवरून तुम्ही मला खेचलात नाही त्याचं दुःख, पण मामा तुम्ही सुद्धा एक राजा आहात आणि एक राजा म्हटल्यावर राजगादीची योग्यता काय आहे आणि त्या राजगादीवर विराजित झालेला माणूस कोण आहे? निदान एक राजकर्ता म्हणूनही तुम्हाला
पूर्ण विचार केला, ज्याचा अधिकार या सिंहासनावर आहे त्याच्या बाबतीत जो अन्याय घडलाय ना त्याला न्याय देण्यासाठी हा प्रकार मला करावा लागला.
पूर्ण अधिकार. मामा तुमच्या बोलण्याचा हेतू ध्यानी आलाय, कारण सुदर्शन राजगादीवर बसला आणि त्याने या राजगादीवर केवळ तुमच्या भाच्याला बसवावं ही तुमची इच्छा होती. कारण ज्या माझ्या सावत्र आत्महत्याने केलेली घनघोर प्रतिज्ञा आणि या प्रतिज्ञेच्या पूर्ततेसाठी अखेर तुमचं सहाय्य तिने घेतलं.
नाही नाही माता, मी दोष तुझा म्हणणार नाही, कारण ज्या अटी काही झाल्या त्या तुझ्या बापाबरोबर आमच्या झाल्या होत्या. तुझा बाप स्वर्गवासी झाला, तुला आणि आता तर काय घडलं होतं त्यावेळी आम्हाला माहिती आहे. आणि त्या शब्दाला जगल्या नाही. तुम्हाला जर प्रथम सांगितलं असतं तर आज हा प्रसंग झाला नसता.
मामा, या राजगादीचा हव्या सुदर्शनला सुद्धा नाहीये, खुशाल माझी सुद्धा इच्छा आहे. माझा तो बंधू राजगादीवर बसला, खेद माझ्या मनात कधीही नाहीये. पण ज्या अयोध्येची धुरा ज्या सुदर्शननं स्वीकारली ती स्वमनानं नव्हे, जनतेच्या इच्छेनं आणि जनता नेमून देते ना तो खरा नेता होय. ज्या जनतेला मान्य आहे भोलदार बोलदार अमात्य लोकपाल मान मान करायला ते योग्य वाटलं तो निर्णय, त्या निर्णयात मी तरी बदल करू शकत नाही.
युवराज सुदर्शन, जनता आणि तुझे कुलगुरू यांनी निर्णय घेतला तो योग्य घेतलाय, पण माझ्या भाच्यावर मी अन्याय होऊ देणार नाही.
पण मामा, अजूनही तुम्हाला विनवणीच्या स्वरानं सांगतोय, एक वेळ तुम्ही या नात्याचा विसर पडला असाल, पण तुमचं माझं नातं मला अजूनही कायम ठेवायचं आहे आणि ते जर नातं तुम्हाला सांभाळायचं असेल तर माझी कळकळीची तुम्हाला एकच विनंती आहे, तुमचा अधिकार, तुमची सत्ता तुमच्या साम्राज्यात चालू शकते. या अयोध्येत जर तुम्ही अतिक्रमण केलं नात्यानं नव्हे, पण या अयोध्येचा राजा म्हणून अखेर तुमच्या बाबतीतही मला निर्णय घ्यावा लागेल.
आग लावू त्या नात्याला, त्या नात्याचा धागा तेव्हा तुटलाय ज्यावेळी तुझ्या कुलगुरुला निर्णय घेतलाय. आज युगात एक काळ म्हणून आलाय केव्हा तुला ग्रासायला.
पण मामा, काळाची भीती तुम्ही कुणाला दाखवतात? हे क्षत्रियाचं रक्त आहे, क्षात्रवंताचं रक्त काळाला कधी घाबरत नाहीये. आणि जरा नात्याचा विसर पडू दे का काळाप्रमाणे तुम्ही उभे राहिला असाल तर या काळाचा जबडा फाडण्याचा सामर्थ्य सुदर्शनच्याही बाहुबलात वावरताय.
या तुझ्या मनातील मनस्कामना साकार होण्यापूर्वी या लाकीची यात्रा संपवून मी तुला परलाकी पाठवाय.
मामा, नाही राजांना तुमच्या प्रेताची पायघडी मला जनतेसाठी करावी लागेल.
देवाचे लचके लचके तोडून कोल्ह्या लांडग्याला त्याची मेजवानी वाढावे.
पण अशा जर धुंदीला तुम्ही धुंद झाला असाल तर ही तर तुमची धुंदी उतरून ठेवण्यासाठी स्वतःमध्ये काय असेल? ज्योती लोकात सावरे कास ज्योती नाही कास नाही त्याही कांतास त्याही कांतास का बरे जात, का बरे जात, ज्याचा भय होता इतरांना त्याचा, ज्याचा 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 भय होता त्याही कांतास, त्याही कांतास, त्याही कांतास, त्याही कांतास का बरे जात, का बरे जात.
नको व्यर्थ घालवू वेड्या जीवनाचा गोडवा, नको व्यर्थ घालवू वेड्या जीवनाचा गोडवा, आपुल्या अंतरी मानवा, आपुल्या अंतरी नको व्यर्थ घालवू वेड्या जीवनाचा गोडवा, आपुल्या अंतरी. आ आ आ काम क्रोध मत्सर लोडून या दूर जारे, नको सत्कारू राया नाशिवंत ध्यास, नको सत्कारू राया नाशिवंत ध्यास, आपुल्या अंतरी. आ पूर्ण सावधान.
वारे सुदर्शन, युद्धाला पुढचं बघ. कुठे जाणार? सोडणार नाही तुला. पुढे जाणार. तू कुठेही गेलास तरी तुझ्या प्राणांनी
नाट्यस्को दीपक विचार करते एकाच गोष्टीचा, होतं ते न होतं झालं रे देवा. पण आता एकच मागणं या मनोरमेचं तुझ्याजवळ आहे. माझा बाळ सुदर्शन याच्या पाठीशी सावली बनून परमेश्वर उभा आहे आणि जे काही आहे ते सांभाळण्याचं कर्तव्य तुझं आहे देवा. तुझा आशीर्वाद आमच्या सदैव पाठीशी, सदैव पाठीशी असो. लीलावती शपथ घेऊन माझ्या या राष्ट्रातून गेली खरी, पण तिचं पाऊल कुठं अविचाराच्या मार्गाने पडू नये एवढीच माझी सदिच्छा, एवढीच माझी सदिच्छा. काय झालं बाळ?
नाट्यस्को, आणि फार विचित्र घडलंय.
असं भयभीत का झालायस तू?
या अयोध्येसारख्या पुण्यभूमीत असं कधी घडलं नाहीये.
काय घडलंय?
आपल्या जीविताला धोका आहे, आपल्या जीविताला सवय तरी अखिल अयोध्येला धोका आहे.
नाही बाळ, याचाच अर्थ लीलावतीनं दिल केलेली प्रतिज्ञा जवळजवळ पूर्ण करण्याचा तिने विडाच उचललाय.
आई,
असं होतं का म्हणे बाळ, असं होतं का म्हणे?
सावत्र आई म्हणून मी तिच्याकडे कधीच पाहिलं नाही ग, पण एवढा संगती मत्सर तिच्या मनात निर्माण झालं. आता किती बोध केला गेला पण त्या बोधाला नाही त्या सुडाला पेटली. आणि केलेल्या प्रतिज्ञेसाठी तिला काय केलं माहित आहे का? स्वतःचा बंधू म्हणजे सावत्र माझे मामा युधाजीत, आणि त्याच मामा युधाजीतनं आज आक्रमण केलंय.
देवा,
नाही दादाला शब्दाचा शब्द वाढला गेला, दोघांचा संघर्ष झाला आणि त्या संघर्षात आई मी जाणीलच मरण आलं, त्याचं दुःख मला नाही आहे, पण प्रश्न तो अयोध्येच्या भवितव्याचा आहे आणि म्हणून त्या युद्धात मी मागं फिरलो ग.
अरे पण युद्धा
सुदाना पेटलाय ते मामा केव्हा काही करू शकताय.
याच्यातून आपल्याला एकच मार्ग करायला हवा.
मार्ग आई मला तरी वाटत नाही एखादा मार्ग आपल्या जीवनात आता आहे.
हा, आतापर्यंत या राष्ट्रासाठी जीवाचं रान आणि रक्ताचं पाणी केलं, ती आपली तुझी पितृदेवता हरपली, पण त्यांच्या पश्चात आपल्याला सावरलं ते आपल्या कुलगुरूने. हे सारं कथन आपण कुलगुरूंना करूया, याच्यातून नक्कीच कुलगुरू काही ना काहीतरी मार्ग काढतील.
आई खरंय, मग आई वेळ लावता उपयोगाचा नाही आहे, कारण ज्या आपल्या गुरुदेवतेपर्यंत आपण जाणार हे जर मामा युधाजित यांना कळलं ना, नक्कीच ते आपला डाव पूर्ण सफल करणार आहे.
त्याला कळता कामा नये.
मग इथं न थांबता आई लवकरात लवकर आपल्या गुरुदेवतेच्या आश्रमात जाऊया.
लवकरात लवकर आपण कुलगुरूपर्यंत जाऊया.
वलवारे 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 ना वलटो.